बैमान स्वराज्यद्रोही पूर्वजांची पापं झाकण्यासाठी तुम्ही आजही शिवकालीन गद्दार मराठे मोजता. नमस्कार, मी अमरीश तुमचं आपल्या हक्काच्या मराठी pratishodh A M S YouTube चॅनलवरती स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्राचं सध्याचं सामाजिक वातावरण हे गढूळ झालेलं आहे आणि त्याचं कारण हे प्रत-, महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाला माहिती आहे. कारण इथल्या राजकारण्यांनी प्रत्येकानं, अ, काही विक-, अ, विकृत वाचाळवीर उष्ट्या अन्नावरती सांभाळलेले आहेत. जे वाचाळवीर त्यांनी छव म्हणलं की भुंकतात आणि ते जास्तीत जास्त आपल्या प्रेरणास्थानांवरती, आपल्या ऊर्जा स्रोतांवरती गरळ ओकण्याचं काम करतात, आपल्या महापुरुषांना बदनाम करण्याचं काम करतात. य-, याच्या निमित्तानं मी काही शब्दांची जुळवाजुळव केली आहे. याला तुम्ही कविता देखील म्हणू शकता. या कवितेच्या माध्यमातून या देशातील तमाम शिवशंभू प्रेमींच्या भावना मी या कवितेतून मांडलेल्या आहेत. आणि ही कविता कोणत्याही जाती धर्माच्या विरोधात नाही, तर ही एका विकृतीच्या विरोधात आहे. जी विकृती सध्या आपल्या प्रेरणास्थानांना बदनाम करण्याचं काम करते, त्या विकृतीवरती ही कविता आहे. तर मित्रांनो, चला सुरुवात करूया. या कवितेचं शीर्षक आहे, गद्दारांनो सांगा कधी स्वीकारलं तुम्ही शिवशंभूला. खाल्ल्या मिठाला बैमान झाले मंत्री चाकर विरोध करती तख्ताला, उच्चवर्णीय साप कधी समजले स्वराज्यातील समतेला. परकीयापेक्षा स्वकीयानी छळले इथल्या संत महंत आणि गरीब रयतेला, श्रेष्ठत्वाच्या आडून पाप करती पुढे करती धर्माला. सत्ता पिपासू लांडग्यांनी विष देऊनी संपवले चौमुलकाच्या राजाला, एवढ्यावरी थांबती कसले हरामखोर बैमान कैद कराय गेले राजपुत्राला. गद्दारांनो सांगा कधी स्वीकारलं तुम्ही शिवशंभूला. आदेश आणि आमिष दाखवून पुढे केले राजहंसाला, शिवनिष्ठेचा खंबीर मावळा तो उघडे पाडिले पंताच्या दुष्ट चालीला. दिलदार मेरुमनाचा राजपुत्र टेकड्यांना कधी न कळला, कारस्थान्यांचा पुन्हा कट शिजला, म्हणून तर हत्ती फितुरांच्या छाताडावर नाचला. चौदाव्या वर्षी चार ग्रंथ लिहून तो विद्याविभूषित संस्कृत पंडित ठरला. हाच करारी बाणा वर्णवर्चस्ववाद्यांच्या जणू जिव्हारी लागला. गद्दारांनो सांगा कधी स्वीकारलं तुम्ही शिवशंभूला. थांबला नाही की थकला नाही तो गनिमान सोबतच स्वकीय शत्रूंना नडला आणि भिडला. उभं आयुष्य श्रेष्ठत्वाच्या तोऱ्यात मिरवणाऱ्यांना तो कायम आसमान दाखवत जगला. दासाच्या रंगानं केली नमक हरामी, बकरा मात्र गणोजी केला. हा कलम कसायानो धचा म करण्याची चाल तुमच्या रक्तातच आहे, म्हणून तर सोयीनं गणोजी रंगवला. कैदेसाठी नाव औरंग्याचे आणि अंमल मात्र मनुचा झाला. एवढ्यावर कुठे तुमचा आत्मा थंड होईल. चिटणीस आणि कंफूने बकरीतून पुढे मृत्यू पाश्चात छावा बदनाम केला. गद्दारांनो सांगा कधी स्वीकारलं तुम्ही शिवशंभूला. बैमान स्वराज्यद्रोही पूर्वजांची पापं झाकण्यासाठी तुम्ही आजही शिवकालीन गद्दार मराठे मोजता. अरे मान्य आहे आम्हाला, तत्कालीन वतनदार मराठ्यांच्या बैमानीला वतन कारणीभूत होती, पण तुम्ही आजही बदनामी करता, त्याची कारणं कधी शोधता.
आणि एक लक्षात ठेवा, एक लक्षात ठेवा, त्या गद्दार मराठ्यांच्या वंशजांनी आजही शिवशंभू काळजात जपला, तुम्ही मात्र पूर्वजांचा बदला म्हणून बदनामीचा सूर चालूच ठेवला. गद्दारांनो सांगा कधी स्वीकारलं तुम्ही शिवशंभूला? प्रखर जातीवादी बांडगुळांनो सुधरा आता तरी, चुकीला चूक म्हणण्याचं धाडस दाखवा. होते अष्टप्रधानातील मंत्री गद्दार, शिवद्रोही, बैमान, तसेच पुढे मल्हार रामराव, गडकरी, पुरंदरे, कुबेर, सोलापूरकर, आत्ताचा तो नीच कोरटकर यांच्या विरोधात, यांच्या निषेधार्थ एक रेष किंवा एक शब्द तरी काढला? गद्दारांनो सांगा कधी स्वीकारलं तुम्ही शिवशंभूला? बहुजनांच्या पुढे भाषणे देताना हिंदुस्थानचे आराध्य दैवत आणि धर्मवीर म्हणता आणि खाजगीत मात्र खालच्या पातळीवर बदनामी करता. आधी तोंडाची गटर करून जात संकटात आणता आणि तिला वाचवण्यासाठी पुन्हा धर्म धोक्यात असल्याची बोंब मारता आणि वातावरण निवळलेच की पुन्हा बिळातून साप बाहेर पडावे तसे श्रेष्ठत्वाचे टेंबे मिरवता. अरे आम्हाला काय मूर्ख समजता? अरे थू तुमच्या या मानसिकतेवर, सरडा सुद्धा लाजतो तुमच्या या विकृत वृत्तीला. गद्दारांनो सांगा कधी स्वीकारलं तुम्ही शिवशंभूला? धन्यवाद.